नमस्कार, मी सुनीता. लवकरच आषाढी एकादशी येत आहे आणि घराघरात खूप सारे उपवासाचे पदार्थ बनवले जातात. तर आज आपण झटपट व अप्रतिम चवीचे, बाहेरून कुरकुरीत व आतून खुसखुशीत पौष्टिक असे जाळीदार उपवासाचे आप्पे कसे बनवायचे हे बघणार आहोत आणि सोबतच चटणीसुद्धा पाहणार आहोत. हे आप्पे खूप कमी वेळेत बनतात व खायला खूप छान लागतात व दमदारसुद्धा आहेत आणि पचायला हलके फुलके सुद्धा आहेत. म्हणून असे आप्पे उपवासाला एकदा तरी नक्की बनवून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
उपवासाचे आप्पे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी वरईचे तांदूळ घेतले आहेत, याला भगरसुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर सारख्याच वाटीने अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे आणि हे जे एक वाटी वरईचे तांदूळ आणि साबुदाणा घालायचा आहे आणि याला आपल्याला खरपूस वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असं भाजून घेतलं म्हणजे काय होतं तर आपले उपवासाचे आप्पे अतिशय चविष्ट लागतात व असे भाजून घेतले की हे दळायला सुद्धा सोपे जातात आणि आप्पे हलके फुलके होतात. तर असे एकसारखे हलवत राहून 2-3 मिनिटे खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर बघा, वरईचे तांदूळ आणि साबुदाणा छान असा खमंग खरपूस वास येईपर्यंत भाजून घेतला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर बघा, इथे हे आपले तांदूळ असे छान थंड झाले आहेत. आता हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला दळून घ्यायचं आहे. जसा आपला जाड रवा असतो त्याप्रमाणे याला दळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे अशा पद्धतीने हे जाडसर दळून घेतलं आहे. आता याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घालायचे आहेत. 1 चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर सारख्याच वाटीने पाव वाटी दही घेतले आहे. दही आंबट नसावे. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही ताकसुद्धा घालू शकता. आता ज्या वाटीत दही घेतले होते अर्धी वाटी पाणी घातले आहे. आता आपल्याला हे पुन्हा मिक्सरला 2 मिनिट वाटून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने हे वाटण मिक्सरला पुन्हा एकदा फिरवून घेतले आहे. आता ही पेस्ट आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर आता एक बटाटा सालं काढून किसून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आता याच्यामध्ये या एका कच्च्या बटाट्याचा किस घालायचा आहे. अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट खोबऱ्याचा किस घेतला आहे. तुम्ही इथे घरातील सुके खोबरेसुद्धा किसून घेऊ शकता. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे असे जाडसर कुटून घेतले आहेत.
त्यानंतर आता याच्यामध्ये आपण एक खास वस्तू घालणार आहोत आणि ती वस्तू आहे साखर. तर याच्यामध्ये 1 चमचा साखर घालायची आहे. आणि खरंच मी तुम्हाला विनंती करून सांगते की तुम्ही एकदा असे आप्पे नक्की बनवून खा, अतिशय सुंदर लागतात आणि याची चव आंबट, गोड, तिखट एवढी सुंदर लागते की लहान मुलेसुद्धा हे आप्पे आवडीने खातील. आणि तुम्ही उपवासालाच काय पण मुलांना आवडीने असे आप्पे करून घालाल. अतिशय पौष्टिक व रुचकर हे आप्पे बनतात. आता हे सर्व मिश्रण असे छान फेटून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर जिरे खात असतील तर तुम्ही कोथिंबीर व जिरे या आप्प्यामध्ये घालू शकता. आमच्याकडे खात नाहीत म्हणून मी याच्यामध्ये कोथिंबीर घालणार नाही. तर बघा, याचे बॅटर असे इतपत घट्ट हवे, आपल्याला हवे तसे याचे बॅटर तयार झाले आहे. जर तुमचे बॅटर घट्ट असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडेसे पाणी घाला. आता हे छान असे मिक्स करून झाल्यानंतर याला साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपण आप्पेसोबत खाण्यासाठी उपवासाची चटणी बनवणार आहोत. चटणी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट किस घेतला आहे. त्यानंतर 1 वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता हे साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आता चवीपुरते मीठ घालायचे आहे आणि याच्यामध्ये पाणी घालून तुम्हाला घट्ट पातळ हवी तशी ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने ही चटणी अगदी छान बारीक वाटून घेतली आहे. अशी छान बारीक वाटून घेतली म्हणजे चटणी खायला खूप सुंदर लागते. आता आपण या चटणीला फोडणी देणार आहोत. चटणीला फोडणी देण्यासाठी 2 चमचे साजूक तूप गरम करण्यासाठी ठेवले आहे. आता तुम्ही जर जिरे खात असाल तर याच्यामध्ये जिरे घाला. आमच्याकडे जिरे खात नाहीत म्हणून मी फक्त साजूक तुपाची चटणीला फोडणी देणार आहे. अशी साजूक तुपाची चटणीला फोडणी दिली म्हणजे चटणी अतिशय रुचकर लागते. आता हे तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. तर बघा, हे कडकडीत केलेले तूप या चटणीमध्ये घालायचे आहे आणि आता ही चटणी अशी छान हलवून घ्यायची आहे. अतिशय सुंदर या तुपामुळे चटणी लागते. तर बघा, चटणी करेपर्यंत आपले हे पीठ छान भिजले आहे. तर आता आप्पे बनवण्यापूर्वी हे पीठ एकदा असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण याच्यात इनो सोडा काही घालणार नाही. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही थोडासा सोडा घालू शकता, पण इथे आपण दही घातले आहे त्याच्यामुळे सोड्याची गरज लागणार नाही. सुरुवातीला आप्पे पात्र गरम करून घ्यायचे आहे आणि याच्यात थोडे थोडे साजूक तूप घालायचे आहे, म्हणजे आपले आप्पे छान खुसखुशीत तयार होतात. या ठिकाणी तुम्ही तेलही घालू शकता. आता या पात्रात आपण तयार केलेले बेटर घालायचे आहे. तर सुरुवातीला कडेपासून बेटर घालायचे आहे, म्हणजे काय होतं तर मध्ये जास्त गॅसचा जाळ लागतो आणि मधले आप्पे करपले जातात. आता याच्यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर 2-3 मिनिटे आपल्याला आप्पे भाजून किंवा उकडवून घ्यायचे आहेत. तर बघा, 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढून पाहूया.
आपले आप्पे बोटाला चिकटत नसतील तर आपले आप्पे तयार झाले आहेत. आता पुन्हा या आप्प्यांवर थोडे थोडे तूप सोडायचे आहे, म्हणजे आपले आप्पे खाताना अतिशय सुंदर लागतात व दोन्ही बाजूंनी रंगसुद्धा सुंदर येतो. त्यानंतर आता हे आप्पे असे पलटे करून घ्यायचे आहेत. तर बघा, तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आपल्या आप्प्यांना कलर आला आहे आणि मस्त असे टम्म आपले आप्पे फुगले सुद्धा आहेत. सहज आप्पे पलटी होत आहेत. आता पुन्हा झाकण न ठेवता आपल्याला हे आप्पे दुसऱ्या बाजूंनी छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आणि बघा, आप्पे पात्र असे थोडे थोडे असे सरकवत सरकवत आप्पे भाजून घेतले की आप्पे एकसारखे भाजले जातील, कुठे करपणार नाहीत किंवा कुठे कच्चे राहणार नाहीत. तर बघा, दुसऱ्या बाजूनी सुद्धा हे आप्पे छान असे भाजून घेतले आहेत आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा छान रंग आला आहे. आता हे आप्पे आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. आणि बघा, अतिशय सुंदर आपले आप्पे छान टम्म फुगले आहेत आणि खूप सुंदर दिसतसुद्धा आहेत. किंवा तुम्हाला आप्पे बनवायचा कंटाळा येत असेल, फार वेळ लागतो असे वाटत असेल तर तुम्ही असा एक नॉनस्टिकचा तवा घ्या. त्या तव्याला असे सर्व बाजूंनी साजूक तूप चोळून घ्या आणि त्यानंतर असे छोटे छोटे, तुम्ही याला उत्तप्पा म्हणा किंवा डोसा म्हणा, असे हे छोटे छोटे घालून घ्या. हे सुद्धा खायला अतिशय सुंदर लागतात. तर बघा, मी तुम्हाला एकाच पिठापासून दोन पदार्थ बनवून दाखवले. आणि आता गॅसची फ्लेम फुल करून हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि असं थोडंसं तवा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे या सर्व टिक्कीला तूप लागले जाईल आणि टिक्क्यासुद्धा छान भाजल्या जातील. तर थोडासा तवा असा असा फिरवत फिरवत या टिक्क्या भाजून घ्यायच्या आहेत. त्याच्यावर झाकण नाही ठेवले तरीसुद्धा चालेल. तर बघा, हे सुद्धा वरच्या बाजूनी सुकले आहे. आता आपण याला पलटी करून घेणार आहोत. तर बघा, तुम्ही पाहू शकता अगदी तेल तूप न सोडता सुद्धा हे सहज पलटी होत आहे. असे छान खमंग भाजून घ्या, म्हणजे ते खाताना अतिशय सुंदर लागते. तुम्हाला हवे असल्यास दुसऱ्या बाजूनी तेल सोडून भाजून घ्या, नको असल्यास ते असेच मंद आचेवर भाजून घ्या, म्हणजे हे आतून सुद्धा छान पचले जाईल. तर बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा हे आपले खमंग छान भाजून तयार झाले आहे. जी पद्धत तुम्हाला आवडेल ती पद्धत वापरून तुम्ही हा उपवासाचा पदार्थ नक्की बनवून बघा. तर बघा, इथे माझे सर्व आप्पे बनवून तयार झाले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आपले आप्पे छान टम्म फुगले आहेत. आणि मी तुम्हाला दाखवते की अतिशय सुंदर कुरकुरीत आपले आप्पे तयार झाले आहेत. आणि बघा, आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता आपल्या आप्प्यांना खूप छान जाळी पडली आहे आणि खूप सुंदर असे आपले आप्पे तयार झाले आहेत. तर तुम्ही या एकादशीला असे माझ्या पद्धतीने झटपट बनणारे आंबट गोड तिखट वेगळ्या पद्धतीचे आप्पे नक्की बनवून बघा. अगदी घरातील सर्वांनाच हे आप्पे खायला खूप आवडतील. तुम्ही असे आप्पे बनवून मुलांना सुद्धा डब्याला देऊ शकता. एवढे सुंदर हे आप्पे लागतात की मुले तर अगदी आवडीने खातील, सर्व डबा संपवून सुद्धा आणतील. तर उपवासालाच कशाला, तुम्ही नाश्त्याला सुद्धा असे आप्पे बनवू शकता. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.